नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मोरे डेअरी फार्म येथे आपलं स्वागत आहे. आज शेतकरी बंधूंनी दोन म्हशी घेतले, जरा चढवायला रात्री गाडीत उशीर होणार आहे म्हणून आम्ही डेअरीचाच व्हिडिओ काढत आहोत. तर आपण यांचं जरा नाव गाव डिटेल. नमस्कार महाराज.
नमस्कार.
जर नाव गाव डिटेल द्या.
तुकाराम कदम, पिंपळा खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
आता किती म्हशी आल्यात कदम साहेब तुमच्याकडे?
आपले एक 18 झाले की.
आपल्या डेअरीच्या?
आपल्या डेअरीच्या.
कायम नेता दोन, चार, पाच, सात?
कायम कायम दोन, चार, कधी पाच, कधी दोन, तीन अशा.
बर, कधी दूध बघता दोन टाइम?
नाही नाही, कधी बघितलं नाही.
हा?
नाही नाही.
असंच चढवता?
हा.
आम्ही सांगितलं. बरं, आमच्या डेअरी कसं दूध जास्त आहे का कमी आहे?
जास्त.
जास्त आहे.
हो.
जे बी शेतकरी बंधू व्हिडिओ बघते, जाऊन चेक करा. हे एक आमचे अजून एक जोडीदार, आमचे खास मित्र आणि आमच्या डेअरी फार्मचे सगळ्यात मोठे गिऱ्हाईक आहेत बरं का. हाईट कमी आहे, फाईट जास्त आहे. इकडे या जरा, जरा इकडे हो जरा, तुमचं बी डिटेल द्या मला.
हा.
धनाजी कदम, पिंपळा खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
हा, किती किती रुपयाच्या म्हशी आहेत आपल्या, किमतीच्या सांगा. बऱ्याच थांबा, थांबा.
दोन लाख.
बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन आहे की मी रेट सांगत नाही, करत नाही. लोकांना बऱ्याच रेट बद्दल काहीतरी डिस्कस राहत. आणि बघा, हरियाणात जाऊन या, तुम्हाला या म्हशी दाखवणार बी नाहीत. मी एक डायरेक्ट सांगतो, ह्या म्हशी कोण दाखवणार नाहीत, का तर तिथला विषय वेगळा आहे. आपल्या काय रुपयाच्या म्हशी गेल्यात तुमच्याकडे?
2 लाख, 2 लाख 10.
एक एक म्हैस?
90, हा.
एक एक म्हैस?
एक एक म्हैस.
दूध कधी पिळलं?
नाही केलं.
आता नवीन नवीन व्हिडिओ काढायले बरेच लोक. आता आता बघा, मी ह्यातलं 19 ते 20 वर्ष माझं हरियाणाचं काम आहे, माझं स्वतःच. मी म्हणत नाही मी इतके दिवस केले आणि माझ्या अगोदरचं कोण आहे ते विषय नाही. आज लोक वेगळ्या वेगळ्या चर्चा केले करायला लागलेत की बाबा एक टाइम दूध काढते, रात्री दूध काढत नाहीत. माझी म्हैस चिकातली असती, दूध काढायची बी करत नाही आमची म्हैस. माझे 80% कस्टमर अशीच चढवतात आम्हाला विचारून. आम्ही 1 लिटर दूध कमी सांगतो काय, बरोबर आहे धनाजी? आम्ही 1 लिटर दूध जास्त कधी सांगत नाही, मोजलेलं असतंय, अंदाजवर 1 लिटर दूध कमी सांगतो. पण आमची म्हैस ताजी असल्यामुळं आणि पक्की हरियाणाची असल्यामुळं तिथं जाऊन सट होती, काय बी खाऊन दूध देईल. तर कसं आहे, ह्या जनावराचं एक शास्त्र असं आहे की ही म्हैस आमच्यापेक्षा बाहेर जाऊन सट होती आणि आम्ही 15 दिवस, 8 दिवस, 20 दिवस दूध पिळत नाही. मी दूध पिळून काढल्यावर मग म्हैस काय भाकर द्यायची काय गिऱ्हाईकांना? भाकर करून देऊ मी?
हो.
विश्वास विकते, म्हैस शिकत नाही आमच्यापाशी. तर कसं आहे, असं काहीतरी बोलून कुठं काही जणांचं दिशाभूल करून कुठं व्यवहार व्यापार चालत नाही. मूळ मला अनुभव लागतो. मी किंवा आमचा मुलगा कायम हरियाणात, आम्ही हरियाणावासी असल्यासारखे आहोत. त्यामुळं तिथलं काय काम चालतंय आणि तिथली कोणची म्हैस दूध काढते आम्हालाही कळते. आणि आणि आज एवढे 2-2 लाख रुपयाच्या मशीन येते, तुम्ही दोन टाइम ना तीन टाइम पिळून समाधान होत नाही काय गिऱ्हाईकांचं. पण आमचे गिऱ्हाईक बिन सडाल सुद्धा हात लावत नाहीत.
आम्ही सांगितलं वासरू पाजत नाही, गाडीमध्ये वासरू विसरली, आमचे गिऱ्हाईक विचारत बी नाही, कधी फोन बी येत नाही म्हैस दूध दिले नाही म्हणून. का तर त्यांना अनुभव आलाय त्या मशीनचा. तर शेतकरी मित्रांनो, रोज व्हिडिओ बनते, रोज म्हशी चढत असते, काय अडचण नाही. आपल्या जिल्ह्यात बरेच फार्म आहेत किंवा आहेत का तो विषय आपल्याला देणे घेणे नाही. पण असं काय होत नाही की रात्री दूध काढलं दिवसा दूध काढलं असं काय होतंय काय भानगड? आमची म्हैसच दमकात नाही. अर्धा तास लेट करून दाखवा माझी म्हैस. माणसं एवढे एवढे ओरडतात. आज मी टायमिंग नसताना बघा 5:30चा टायमिंग स्टार्टिंगचा आहे. आता बरेच कस्टमर माझ्या निम्म्याच्या वर म्हशी पिळून बी झाल्यात. आम्ही टाइमच्या आत म्हशी पिळणार आहे, टाइम झाल्यावर पिळणार नाहीये. त्यामुळे कसं आहे, माल तर एकदा नेल्यावर आणि अजून एक रुपया ऍडव्हान्स तर नाही की कधी काय, नुसतं म्हशी पाठवतो आम्ही.
हो हो.
सांगायचा उद्देश काय, या पद्धतीनं काम चालतं. एकदा या विजिट करा, म्हशी दूध बघा. जवळपासचे खेड्यातले आपले शेतकरी बंधू असेल त्यांच्या इथं जावा, ह्यांना बी सगळेजण मग त्यांच्या गावात पूर्ण माझी म्हैस जास्त जाते. का तर त्यांनी कुठून कुठून म्हशी आणले महाराज तुम्ही आपल्या म्हशी यायच्या अगोदर?
गुजरात, मैसान.
आमचं हा इथलं लोकल हे ते.
हो.
आपल्या म्हशींचा रिझल्ट कसा आलाय?
नंबर एक आलाय.
गाप जाते?
हो. आता हळद आलेल्या तिथं सुद्धा.
किती म्हशी यायला झाले?
आत्ता दुसरा म्हशी आला, 12 म्हशी हळद आलेल्या.
12 म्हैस यायला झाली शेतकऱ्याची. मग शेतकऱ्याचं घर वाचलं का बुडलं? आणि जाऊन बघा प्रत्यक्ष, असं नाही हे फेक व्हिडिओ नाहीये, गाव नाव डिटेल आहे. जावा यायला झालेल्या म्हशी बघा, त्यांनी सांगतील त्या दिवशी म्हैस येली का नाही जाऊन बघून या. म्हणजे हे ओरिजिनल माल राहतं, ह्याच्यावर 4 जणांची घरं चालते. असं काय होत नाही की रात्री दूध काढून सकाळी पसवून तसं एक दिवस मी करू शकेल किंवा माझ्या जागी कोण बी करू शकेल, ते आपल्या लोकांचं नाही. एक दिवस चालेल, 2 दिवस, कायम हे काम चालत नाही. त्यामुळे या कधी 2 टाइम पिळा तुमच्या तुमच्या ह्याच्याने आणि घेऊन जाऊ. आणि आता मगाशी थोडा विषय अर्धवट राहिला, काय काय रेटचे मशीन येले आपण?
2,10,000, 2 लाख, 1.90, 1.75.
या भावाच्या मशीन येल्या.
हा.
दूध कधी चेक केलं?
नाही.
खोटी कोणची निघाली?
नाही.
बरं, दुधाचा ॲव्हरेज किती किती निघाल तुमच्या इथं?
ह्या आता की विषय आता गेल्यावर जास्त निघाला दूध.
नाही तरी गेल्या त्याला नेल्यावर किती निघाला?
20, 18, 19.
2 टायमाचा?
हा.
5-5 10 नाही की कोणची?
नाही.
आज विचार करा, 2 लाखाची म्हैस घेताना शेतकरी एवढा विश्वास ठेवतो म्हणजे काहीतरी असल्याशिवाय नाही. आता मी यांचा नंबर देतो तुम्हाला डिटेलमध्ये आमच्या शेतकऱ्यांचा, कोणाला जायचं त्यांनी तिथं बघू शकता कधी तर जाऊन. असं नाही की त्यांच्या टायमात जावा जरा, म्हणजे त्यांना बी त्रास होऊ नये की दिवसभरात माणसं आले.
होय की.
हा, आणि कोण असा नंबर कोण देत नाही, हे आमचे घरचे माणसं आहेत. आणि अजून एक सांगतो, इशारा बी मागतो का इशारा समोर, इशारा बी घेत नाही, म्हशी भरून पाठवून देतो. सांगायचा उद्देश काय आहे, आमच्यापाशी विश्वास शिकते, म्हैस शिकत नाही. आपला नंबर द्या जरा मला.
90 22 66 06 91.
90 22 66 06 91 हा शेतकऱ्याचा नंबर आहे. आणि आमच्या महाराज तुमचा नंबर द्या.
90 21 51 33 28.
हा हा 28 हा यांचा नंबर आहे, एकाच गावचे.
हो.
तर कोणत्या शेतकऱ्याला वाटलं तर ते बरेच काही कन्फ्युजन असते, जाऊ शकता, बघू शकता. आणि ऍक्च्युली म्हैस बघून या. ह्या शेतकऱ्याजवळ जे म्हशी आहेत ह्या म्हशी 3 लाखच्या रेटनं जर कोण हरियाणात दिलं ना तर मी यांना एक 5 म्हशी गिफ्ट म्हणून देतो. फक्त म्हशी बघा कधी, का तर ते साईज काय, क्वालिटी काय, आज एवढं डेअरिंग करून शेतकरी म्हैस घेत आहे, त्याचं काहीतरी शास्त्र असेल ना. आणि हे रेटमध्ये कन्फ्युजन दाखवून कुठं खुल्ले खाल्ले आणून काय बी कुमून असा व्यवहार व्यापार चालत नसतं. हे मूळ कसं आहे, आपण दुसऱ्याचा विचार केला तर आपलं चालतंय. उगा आम्ही काहीतरी भाषण दिलं तर युट्यूबच्या माध्यमातून काय केलं तर तसं काय साध्य होत नसतं. तर कुणाला शेतकऱ्यांना जवळपासचे गेलं त्यांना त्रास न उचल असा विषय, त्यांना फोन करा, त्यांच्याकडे जाऊन एकदा भेट घ्या. म्हणजे ज्याच्या मनामध्ये कुठं म्हशी घेतलेल्या खोट्या लागली आहेत, ज्यांना अनुभव चांगले वाईट आले, ते तिथे गेल्यावर क्लिअर होतील. आणि यानंतर शेतकऱ्यांना कळेल की बाबा आपण म्हशी कशी सांभाळली पाहिजे. तर तुम्हाला त्यासाठी मी नंबर दिलाय, चौकशी करा, चेक करा, फसायचा काय विषय नाहीये. पहिले हे बघा. आणि आमच्या इथल्या डेअरीचा एक नियम आहे, 1 रुपया घेत नाही, पैसे मागत नाही. तुमची म्हैस 2 टाइम 3 टाइम चेक झाल्यावर आम्ही पेमेंट करायला लावतो. आणि काल पण एक सरदार जे आले त्यांचा व्हिडिओ पडलाय, त्यांना म्हैस थोडी लक्षात नाही आलं तर मी म्हैस चेंज करायला लावली. इथंच बाहेर नसती जात, बाहेर गेल्यावर चेंज होत नाही. इथंच त्यांनी म्हणले ही नाही ही, मी इथंच ती म्हैस चेंज करून दिली. म्हणजे सांगायचं उद्देश काय की गाड्या उतरत असतील माझ्या 3 दिवसाला. काय काय घेऊन या, घेऊन या, या इकडे या.
उनके हाथ में
आणि 3 दिवसाला, 4 दिवसाला, 2 दिवसाला गाड्या उतरतील. आता हे शेतकरी बंधू आहेत आमचे. एक मिनिट ठेवा खाली जरा, आपलं नाव गाव डिटेल द्या सर.
निखिल संजय सगर, राहणार तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
हा. हा, बोला बोला. हा, आपण पहिले किती मशीन नेले?
दोन मशीन.
चांगले लागले?
हा ना, चांगले.
गाब गेले?
नाही अजून आत्ताच 1.5 महिना झाला.
परवा नेले. ठीक आहे. आता तुम्ही हे दूध बघताय, हा, तुम्ही माझ्या 2 टाइम मोजलं नाही ना कधी?
हा. नाही.
असंच नेली की म्हैस?
हा, एकदा.
एकदा आलेले असेच सहज बघितले आणि नंतर नेले.
हा हा. हा.
आज हे टाइम आहे, ही 10ची बकेट आहे, हे 10ची बकेट आहे.
हा.
हे जरा वेट कळलं तर कळेल किती दूध आहे.
हा.
आता मी मोजायला होतो. ही म्हैस नेल्यावर ह्यांचा बी नंबर देईल, ह्यांच्या घरी जाऊन मोजा. सांगायचा उद्देश काय, ओरिजिनल म्हैस जी आहे ते दूधच काढणार. उगी मी किती बी भाषण दिलं आणि बोल बच्चन दिलं तर ते काय तसं ऐकत नसतंय. माल द्यावं लागतं, तेव्हा समोरच्याचं भलं झालं तर आमची बी डेअरी चालेल, ना आमची डेअरीत कोण यायचं मशीन यायला. तर हा विषय या तुम्ही एकदा चक्कर मारा, सगळं चेक करा, मग तुम्हाला अनुभव येईल. आणि हरियाणातले बी व्हिडिओ पडतात, आमचे कस्टमर जाऊन आलेत बरेच, यांचे बी गेले नाही रण बाद में निकाल. तर बरेच कस्टमर आहेत, त्यांनी मशीन आले, बरेच बघते काही होत आहे, तिथले चांगले वाईट अनुभव होते. अजिबात 1 रुपया द्यायची गरज नाही का, 2 पैशासाठी तर सगळेच पळालेच महाराज.
हो.
तुम्ही बी आमच्याकडे आला, आम्ही बी तुम्हाला द्यायला आलो. विषय तो नाही, पण माल बी पक्का गेला पाहिजे ना, पैशाचा विषय येत नाही. आता बघा तिकडे गेला तर हरियाणात एक म्हैस कोण देत नाही, तुम्ही 2 बी नेता हो.
मला तुम्ही एक बी नेतो. एक म्हैस कोण देणार? एक म्हैस येणार कशी? एक रुपये द्यायची गरज नाही. दोन, पाच, तीन किती न्या. आणि कायम या 20 म्हैस कमीत कमी अवेलेबल असते. आणि हे दूध बघा, हे दूध मी का मोजून दाखवलं नाही आता तुम्हाला त्याचं कारण मी सांगतो. दूध माझ्या घरी मोजू नका, तुमच्या घरी झाल्यावर सट झाल्यावर मग मोजा. उगी ते इथं दाखवलं आणि ते त्यातलं काम नाही आपलं. आपलं म्हशी दूध बघायची बी गरज नाही. चिकातल्या म्हशी असते, सट होते, घेऊन जाते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या एकदा भेट द्या. बाकीची डिटेल मी गेल्या व्हिडिओत दिलेली आहे, पत्ता वगैरे. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.